Kolhapur चे रस्ते आणि महापालिकेच्या अभियंत्यांचं ज्ञान याच्यावर एखादी PhD करता येईल. महापालिकेतील भ्रष्टाचार, टक्केवारी, निकृष्ट दर्जाचं काम याबद्दल कितीही बोललं तरी गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना कसलाही फरक पडत नाही. 4 महिन्यांपूर्वी बनवलेले रस्तेसुद्धा आता पूर्ण उखडले आहेत. काही रस्त्यांवरून जाताना गाडी टणाटण उड्या मारते, तर काही रस्त्यांवरील डांबराचा पातळ थर उखडत असून खडी आणि माती यातून गाडी घसरण्याची भीती आहे. B News कॉर्नर ते जिल्हाधिकारी कार्यालय आणि बिंदू चौक ते मिरजकर तिकटी हे 2 रस्ते बघितले तरी महापालिकेच्या दर्जाहीन कामाची खात्री पटते.
हा आहे B News कॉर्नर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचा रस्ता. अवघ्या 4 महिन्यांपूर्वी या रस्त्याचं काम झालं. त्यावेळी सुद्धा बी न्यूजनं या रस्त्याची बातमी केली होती, कारण अवघ्या 3 ते 4 मिलीमीटर उंचीचा खडीचा थर घालून डांबर अक्षरशः शिंपडलं होतं. कसंबसं रोलिंग केलं आणि झाला रस्ता. त्यामुळे 4 महिन्यातच या रस्त्याची लक्तरं दिसू लागलीत. संपूर्ण रस्त्याला खड्डा आणि टेंगुळ असं स्वरूप आलं असून या रस्त्यावरून जाताना गाड्या बेडूक उड्या मारतात, तर प्रचंड धूळ उडत असल्यानं पादचारी आणि दुचाकी वाहनधारक वैतागले आहेत. अशीच परिस्थिती बिंदू चौक ते मिरजकर तिकटीपर्यंतच्या रस्त्याची आहे. अवघ्या 3 महिन्यात हाही रस्ता प्रचंड खराब झालाय. या रस्त्यावरील डांबराचे जणू पापुद्रे निघत असून संपूर्ण रस्ता अति खडबडीत झालाय. त्यामुळे या रस्त्याच्या ठेकेदारांना शोधून त्यांचा याच रस्त्यावर विशेष सत्कार करायला हवा. तर महापालिका अभियंत्यांनी घेतलेली डिग्री, त्यांचं ज्ञान तपासून हे रस्ते बनवताना नेमक्या किती टक्क्यांवर तोडपाणी झाली हे जाहीर होणं गरजेचं आहे. हे 2 रस्ते केवळ प्रातिनिधिक स्वरूपात आहेत. शहरातील बहुतांश रस्त्यांची अवस्था अशीच आहे. कोणी वंदा कोणी निंदा, पैसे खाणं हाच आमचा धंदा, ही Kolhapur महानगरपालिका अधिकाऱ्यांची आता ओळख बनली आहे.